सिंह पाहू शकता मंडळी, हे कोकणातले सगळं हरवलेलं वैभव आहे मंडळी. जय किसान. जय किसान. म्हणजे कोकणातल्या शेतीला धरून तुम्ही ही उपकरणं डिझाईन करता. पण बघा किती भारी वाटतं बघायला. आता हे कोकणात आहे ना, फार असं बघ बघायला मिळत नाही. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आमच्या चिपळूणला. खरं तर चिपळूणला यांना कोकणातलं सर्वात मोठं कृषी प्रदर्शन भरलंय, त्याचबरोबर पशुधन प्रदर्शन देखील भरलंय. सो हे प्रदर्शन वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून भरवलं गेलं आहे. कोकणातल्या शेतकऱ्यांना आधार म्हणजे आमच्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये म्हणू नका, आमच्या कोकणातल्या शेतकऱ्यांना जो कोणाचा आधार वाटत असेल तर तो वाशिष्ठी डेअरीचा आणि आमच्या वाशिष्ठी डेअरीचे प्रशांत यादव सरांचा. सो मंडळी, कोकणातले हे आगळं वेगळं कृषी प्रदर्शन पाहायला घेऊन जात आहे तुम्हाला मी चिपळूणला. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया आणि थेट पोहोचूया प्रदर्शन असलेल्या ठिकाणी. चला मंडळी, फायनली आपण वाशिष्ठी डेअरी कृषी व पशुधन प्रदर्शनाला पोहोचलो आहोत. चला आतमध्ये जाऊन बघूया काय काय आहे ते. असा हा काही एंट्रन्स गेट आहे आणि समोर चालल्यानंतर वाशिष्ठी वाशिष्ठी डेअरीचा बोर्ड आहे, स्क्रीन आहे. चला, आम्ही थोडा आज उशिरा चाललोय, दुपारी आलोय, भर दुपारी. आता इकडे बघा, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून इकडे काही हा स्टॉल लावलाय आणि मसाल्याचे सगळेच गोष्टी इकडे ठेवल्यात बघा. मग धान्याच्या जाती पण आहेत, कडधान्य आहेत, मसाले आहेत. हे आरूट म्हणून आहे, हे कणगर, हे आम्ही भरपूर खायचो. हे श्रीगंध, बाप रे, घोरक्यान, हे कोकणातले सगळं हरवलेलं वैभव आहे मंडळी. आल्या आल्या आपल्याला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. त्या बाजूला कदाचित वेगवेगळ्या संकल्पना आहेत आणि या बाजूला कोकण कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून काही गोष्टी डिस्प्लेला ठेवल्या आहेत. त्यापैकी त्यापैकी हे बघा शिवरकंद, बाप रे. तुमचं कसं नाव साहेब?
अमोल मस्कर.
बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये. बरं, ह्या सगळ्या वस्तू डिस्प्लेला लावल्यात त्या आपल्या कोकण कृषी विद्या विद्यापीठाच्या माध्यमातून.
विद्यापीठमध्ये सर्व भेट.
बरं, हे बांबूपासून बनवले ना सगळं?
हे सर्व बांबू.
अच्छा, या फ्रेम्स ज्या आहेत त्या बांबूपासून बनवल्या. या सगळ्या बांबूपासून बनवलेल्या गोष्टी वस्तू आहेत बघा, खूप छान आहे, एकदम लाईट वेट आणि खूप स्ट्रॉंग पण आहे. दोनशे रुपये. कितीला प्राइस काय याची?
याची प्राईस आहे दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हा बोल.
चला पुढे पुढे बघूया काय काय गोष्टी आहेत. अवजारे वगैरे ठेवली आहेत. आमच्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत आल्याला, भेटून छान वाटलं. चला मंडळी, आत आल्या आल्या आहे ना बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या. तर आता थोडंसं आतमध्ये हे एक्झिबिशन किंवा मग हे प्रदर्शन आहे ना खूप मोठं आहे, त्याच्यामुळे काही मोजक्या गोष्टी आपण निवडक गोष्टी आपल्या चॅनलवरती दाखवतो. तर आता आपण एका नर्सरीला भेट दिली आहे, नर्सरीच्या स्टॉलला. इकडे लक्ष लक्ष्मी नर्सरी म्हणून आहे. बघा कोकणात आहे ना नर्सरीचा व्यवसाय देखील खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. सो इथे देखील काही डिस्प्लेची डिस्प्लेला झाडं आहेत. कोणती कोणती झाडं आहेत तुमच्याकडे?
सगळ्या प्रकारची फुलं झाडं आहेत.
फुलझाडं आहेत. लक्ष्मी नर्सरी कुठे लोकेटेड आहे तुमचे?
मेडिकल कॉलेज जवळ.
दापोली.
हा, दापोली.
दापोलीमध्ये. बरोबर.
काढ ना बाई.
तो पाठीमागे तुम्हाला तो बोर्ड दिसत असेल, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला जर अशी फुलझाडं लावायची असतील तर नक्कीच यांना कॉन्टॅक्ट करा. बघा आपण हे त्याच्यावरती नंबर पण आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करून झाड मागवू शकता. कुठपर्यंत तुम्ही डिलिव्हरी देता?
डिलिव्हरी पुणे, मुंबई.
हाय, तुमचा चॅनल मी बघतो.
अरे वा, आपले सबस्क्रायबर फॅमिलीच निघाले. नमस्कार. बरं, कोणकोणत्या प्रकारची फुलझाडं आहेत?
फुलझाड आपल्याकडे हे इकडे जर हे जरबेरा आहे इकडे, हे कॅलेंचो आहे इकडे, गुलाब आहे.
हां, अच्छा, बरोबर. म्हणजे आपल्या घराच्या अवतीभवती ह्या गोष्ट फुलझाडं लावू शकतो.
इकडे आपली शेवंती आहे इकडे.
बरोबर.
कार्नेशन, सदाफुली.
बरं, कोणाला मागवायची असली तर कशी डिलिव्हरी करता तुम्ही?
डिलिव्हरी आम्ही आमची नर्सरी दापोली येते.
दापोली येते, व्हिजिट देऊन घेऊन जावं लागेल.
व्हिजिट द्यायला. आता हे प्रदर्शन आहे म्हणून आम्ही इथे हे करतो.
प्रदर्शन लावलं. खूप छान.
हे आमचं कार्ड आहे, ते घेऊन जावा.
हो हो, दिलंय दिलंय ऑलरेडी.
तर इकडे द्या.
चला, खूप सुंदर सुंदर फुलझाड आहेत बघा. कसं आहे, आम्ही थोडंसं पुढे आलो आणि आमच्या पाठोपाठ आपला भाई आलाय. भाई, भाईला आहे ना बैलगाडा क्षेत्रात आहे ना भरपूर नाद आहे, त्याच्यामुळे इकडे आज बैल कुठला आलाय भाई म्हणाला?
बकासूर.
बकासूर पण आलाय, तो पण पाहूया. मंडळी, अजून आपण एका स्टॉलला भेट दिली आहे, जय किसान सेल्स म्हणून आहे. काय काय आहे बघूया. काय काय आहे साहेब तुमच्याकडे?
हे लिकेजसाठी आहे. तुटलेल्या प्रत्येक वस्तू जोडायला, लिकेज काढायला.
अच्छा,
असं घरामध्ये सिंटेक्सची टँक लीक आहे, टप लीक आहे, ड्रम लीक आहे, नळ लीक आहे, पाईप लीक आहे, वॉशबेसिन लीक आहे.
अच्छा,
शेतामधले P V C pipe, G I pipe, H D pipe, H D pipe, लोखंडी पाईप, भिंतीला जसं हुक लावायचा, हँगर लावायचा आहे, फोटो लावायचा आहे, फ्रेम लावायचा आहे, की होल्डर लावायचा आहे. याला असं मेल्ट करायचं आहे, गॅस, लायटर, कॅन्डल, आगकाडी, मेणबत्ती, दिव्यावर.
हां,
हे वितायला लिक्विड झालं, गम रेडी होतं. गम रेडी झालं की प्रेस करून लावायचं. चालू पाण्यात लावा किंवा ओल्यात लावा. हे जगामधलं पहिलं सोल्युशन आहे, पाण्यावर काम करतं. एका सेकंदमध्ये लिकेज बंद, डायरेक्ट जॉईंट. टंकी खाली करायचं काम नाही. जसं आपल्याला भिंतीला हुक लावायचा, अँगर लावायचा, फोटो लावायचा, आपण खिळे मारतो, ड्रिल मारतो.
बरोबर.
विदाऊट ड्रिल, विदाऊट खिला. शेतीचे H D pipe, H D pipe, लोखंडी pipe, plastic pipe, P V C pipe, G I pipe अशा अनेक वस्तूला एकच सोल्युशन आहे, वेगवेगळे घ्यायची आवश्यकता नाही.
अच्छा,
आणि याला एक्सपायरी नाही. पाण्यात पडलं, उन्हात राहिलं, दहा वीस वर्षात कधीही वापरा. भविष्यामध्ये तुम्हाला एमसेल, एरोलाइट, फेकिक, फेकॉल, फेबॉन, डॉक्टर बॅग, डॉक्टर फिक्स घ्यायची आवश्यकता नाही. हे प्रत्येकासाठी एकच आहे.
बरोबर, All in one.
हा, ऑल इन वन. हे शंभरला पॅकेट आहे, पॅकेटमध्ये दोन आहे. नंतर मागवलं तर अडीचशेला घरपोच येतं. इथे ऑफर रेट आहे, कृषी एक्झिबिशन आहे म्हणून.
बरोबर बरोबर. कोणाला ऑनलाईन वगैरे मागवायचं असेल तर काय संपर्क?
हा नंबर दिलेला आहे आमचा, कॉल करून शिने मागवू शकता तुम्ही.
बरोबर. मंडळी, हा नंबर आहे. तुम्हाला हे स्टिक मागवायची असेल आणि अशा गोष्टी फिक्स करायच्या असतील तर यांच्या जय किसान या सोल्युशन स्टिकला नक्की मागवा. जय किसान.
जय किसान.
मंडळी, या कृषी प्रदर्शनात आहे ना शेतीसाठी उपयुक्त अशी उपकरणं देखील आहेत. तर आता आपण एका स्टॉलला पोचलो आहे ज्याचं नाव आहे ओंकार ॲग्रो एजन्सीज. सो इथे देखील शेतीसाठी जी उपयोगात येणारी उपकरणं आहेत कोकणातल्या शेतीसाठी म्हणू नका, तर ते आपण पाहूया, माहिती घेऊया त्याबद्दल. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
अनिकेत राऊत.
ओंकार ॲग्रो एजन्सीज, बरोबर ना? काय काय उपकरणं आहेत शेतीसाठी तुमच्याकडे?
आपल्याकडे शेतीला लागणारी सगळी उपकरणं आहेत. चाफ कटर आहे, हा चारा बारीक करण्यासाठी.
अच्छा, हां,
आपल्याकडे तीन प्रकारचे पॉवर टिलर आहेत. सात एच पी पेट्रोल, पाच एच पी डिझेल, नऊ एच पी डिझेल.
बरोबर, हां हां, बरोबर,
वॉटर पंप आहेत आपल्याकडे तीन इंची, दोन इंची, दीड इंचीचे वॉटर पंप आहेत.
अच्छा, बरोबर
आपल्याकडे फवारणी पंप आहेत.
बरोबर
G X one one sixty petrol मशीनमध्ये छोटा पोर्टेबल आहेत.
बरोबर
आपल्याकडे पोल्स आहेत आणि बाकी गार्डन टूल्स, घरघंटी आहे,
बरोबर. शेतीसाठी उपयोगात असणारी लागणारी उपकरणं तुम्ही बनवता, बरोबर.
सगळी उपकरणं आहेत आपल्याकडे.
हे कुठे लोकेटेड आहे तुमचं ऑफिस किंवा?
आपल्याकडे चिपळूणमध्ये आहे, प्रांत ऑफिसच्या बाजूला. आपली ब्रँच रत्नागिरी, गुहागर, लांजा, संगमेश्वर, अलिबाग.
बरोबर. म्हणजे कोकणातल्या शेतीला धरून तुम्ही ही उपकरणं डिझाईन करता. अरे वा, खूप छान. मंडळी, कोणाला जर शेतीसाठी उपकरणं हवी असतील तर नक्कीच ओंकार ॲग्रो एजन्सीजला कॉन्टॅक्ट करा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
Eight six double zero six eight nine one nine two.
धन्यवाद. मंडळी, अजून एका आपण स्टॉलला भेट देतोय, एकदंत एजन्सीज अँड बोरवेल्स. बोरवेल्सबद्दल थोडंफार जाणून घेऊया, कारण शेतकरी आपल्या शेतीमध्ये बोरवेल करत असतो. नमस्कार, तुमचं नाव कसं?
अतुल भोसले.
काय काय आहे तुमच्या इकडे डिस्प्लेला किंवा काय करता एक्झॅक्टली?
आपल्याकडे ॲक्च्युअल सबमर्सिबल पंप म्हणजे शेतीसाठी लागणारे किंवा डोमेस्टिक अप्लायन्सेस सगळे पंप आहेत. सोलर वॉटर हीटर आहे.
बरोबर
आणि आपले सो म्हणजे मुख्य आपल्या पी एम मोदींनी जी सौर घर योजना म्हणून डिक्लेअर केली, त्याच्यासाठी ऑनग्रीड ऑफग्रीड लागणारी सिस्टीमसुद्धा आपण इन्स्टॉल करतो.
बरोबर बरोबर. आणि इव्हन बोरवेल्स पण बद्दल?
बोरवेलसुद्धा आपण करून देतो. हो.
बरोबर, कारण तुम्ही ते एकदंत एजन्सीज अँड बोरवेल.
होय होय अँड बोरवेल आहे, बरोबर.
बरोबर. कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर
ते कॉन्टॅक्ट नंबर आहेत, परत आपले लिफलेट आहे, म्हणजे तुमच्या हातात सगळी इन्फॉर्मेशन राहील.
कॉन्टॅक्ट नंबर आहे. बरोबर. मंडळी, कोणाला बोरवेल्सबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं आणि बाकी इक्विपमेंटबद्दल जाणून घ्यायचं आहे तर एकदंत एजन्सीज अँड बोरवेलला कॉन्टॅक्ट करू शकता.
Thank you.
Yes.
मंडळी, जसं जसं पुढे पुढे जातोय ना तशी तशी आपल्याला गर्दी भेटते. काल रविवार होता, आज सोमवार आहे. सोमवार असून देखील या प्रदर्शनाला, या कृषी प्रदर्शनाला बऱ्याच आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या तालुक्यातून म्हणू नका, जिल्ह्यातून म्हणू नका, भरपूर गर्दी झाली आहे. चला आपण पुढे जाऊ, तसं काही आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह असं वाटेल त्या त्या गोष्टींची आपण माहिती तुम्हाला देऊ. मंडळी, या कृषी प्रदर्शनातली आपण नाही ना तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह माहिती देतोय जी की शेतीविषयक असेल आणि शेतीच्या फायद्याची असेल आणि त्याचबरोबर पशुसंवर्धनाबद्दल असेल. सो आपण अशा काही स्टॉल्स दाखव आपण असे काही स्टॉल्स दाखवतोय जे शेतीविषयक इक्विपमेंट असतील किंवा फायद्याच्या गोष्टी असतील, बियाणं असतील, फर्टिलायझर असतील किंवा मग फवारणीची काही इतर काही गोष्टी असतील, त्या सगळ्याच गोष्टी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मंडळी, शेती क्रांतीमध्ये मध्ये अजून एक नाव आवर्जून घेतलं जातं ते म्हणजे किर्लोस्कर यांचं. सो किर्लोस्करांचे पंप जर तुम्हाला चिपळूणमध्ये पाहिजे असतील तर ह्या साहेबांचा स्टॉल आहे. आता आपण एका स्टॉलला भेट दिली आहे.
चिते आणि हां चिते आणि कंपनी, गांधी चौक बाजारपेठेत आपलं दुकान आहे.
चितळे आणि कंपनी आहे, दुकान आहे यांचं. तर हे किर्लोस्करचे पंप विकतात.
हो, सर्व किलो.
कसं काय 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 आहे ते जरा दाखवाल का?
हे कसं, हे छोटा मिनी पंप असतो, ते साधारण साठ फुटापर्यंतच्या आसपास आपला छोटा घरगुती छोटे अंडरग्राऊंडमध्ये जे खालच्या टाकीतून व वरच्या टाकीत पाणी टाकण्यासाठी.
बरोबर, पाणी चढवण्यासाठी तेवढी पॉवर आहे.
हां हां ह्या त्याच्यानंतर हा सत्तर फुटापर्यंत चालतो.
अच्छा, सत्तर फुटापर्यंत.
हे असे म्हणजे सत्तर फूट, शंभर फूट आणि एकशे वीस फूट. आणि प्राईजमध्ये बघा, हे साडेतीन हजार रुपये आता हा अर्धा एच पीचा पंप आहे.
बरं, प्राइस प्राइस रेंज काय आहे किंवा काय? बरोबर.
हे ऑफर प्राईजमध्ये आहे. आपल्या रिटेल प्राईज एवढी आहे.
अच्छा, बरोबर. मध्ये तो
सबमर्सिबल पंप डायरेक्ट खाली पाण्यात जाणार.
बरोबर
हा एकशे दहा फुटाच्या उंचीपर्यंत हा चालू शकतो.
बरोबर
त्याच्यानंतर हा पेट्रोल पंप आहे, दीड बाय दीडचा.
बरोबर. सो असे पंप तुमच्याकडे अवेलेबल आहेत, शेती शेतीसाठी पण वापरात येऊ शकतात ते.
हो हो, शेतीसाठी सर्व. हा पूर्ण.
मंडळी, तुम्हाला जर येत्या दोन तीन दिवसामध्ये तुम्ही जर या प्रदर्शनाला भेट देता तर ऑफर पण चालू आहेत.
होय.
साहेब तुम्हाला ऑफरमध्ये करून देतील. धन्यवाद साहेब. मंडळी, अजून आपण एका स्टॉलला भेट दिली आहे, दीर्घायुष्य लाकडी तेल घाणा. सो इकडे लाकडी घाण्यातून तयार झालेलं तेल आहे. कुठलं कुठलं तेल आहे, कुठल्या तेलाचे प्रकार काय आहे ते सगळं जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव कसं?
माझं नाव कृष्णा रामाडे. हां, आपलं आपण वुडन कोल्ड प्रेस तेल तयार करतो लाकडी घाण्यावरती.
काय काय आहे, कुठलं कुठलं तेल आहे तुमच्याकडे लाकडी घाण्यातून तयार झालेलं? बरोबर बरोबर बरोबर
हे शेंगदाणा तेल आहे. त्याच्यानंतर हे सूर्यफूल आहे, हे करडई आहे, हे मोहरीचं तेल आहे,
बरोबर बरोबर. मोहरीचं तेल आहे. बरोबर
हे सफेद तिळाचं तेल आहे.
बरोबर
त्याच्यानंतर हे खोबरेल तेल आहे, तिळाचं तेल आहे, अशी हे बदाम तेल आहे.
बरोबर. अरे वा, बरोबर
असे आपल्याकडं आठ ते नऊ प्रकारची तेल आहे.
बरोबर. पण या तेलामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही ॲडेड?
प्रिझर्वेटिव्ह वगैरे काय नाही, हे नॅचरल तेल आहे, शुद्ध तेल.
शुद्ध तेल आहे.
हे आपण तुम्ही पि प्यायचं असेल तर पिऊ शकता.
मंडळी, तुम्हाला जर शुद्ध, बरोबर, असंही आहे. अरे वा.
हां, असं आहे,
मंडळी, तुम्हाला जर एकदम म्हणतात ना प्युअर तेल पाहिजे लाकडी घाण्यावरती तयार झालं तर दीर्घायुष्य लाकडी तेल घाणा यांचं चिपळूणमध्ये जे ऑफिस आहे आणि तिथून या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे तेल मागू शकता.
मागू शकता.
आणि दोन दिवस आता प्रदर्शन आहे, दोन तीन दिवस, पाच दिवस आहे, तर तिथून तुम्ही जर प्रदर्शनात आलात तर तेल घरी घेऊन जाऊ शकता.
पाच दिवस.
धन्यवाद.
सो मंडळी, आता आपण अजून एका स्टॉलला भेट दिली आहे. व्यवसाय किंवा मग बिझनेस करण्यामध्ये आमच्या कोकणातल्या महिला कुठेच पाठी नाही आहेत. त्यांच्या हाताला असणारी चव ते या स्टॉलपर्यंत किंवा त्यांच्या प्रोडक्टच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवतात. आता आपण भेट दिली आहे जिजाऊ स्वयंसहायता समूहाला, जे की आहे दहिवली बुद्रुक येथे, तालुका चिपळूण. नमस्कार, काय काय प्रोडक्ट आहेत?
नमस्कार. मी घरगुती मसाले बनवते.
बरोबर.
आम्ही उमेद अभियानामध्ये आहोत. दोन हजार सतराला उमेद अभियानामध्ये आम्ही दाखल झालो. त्याच्यानंतर सी आर पी म्हणून मी कार्यरत आहे दहिवली बुद्रुकमध्ये.
अरे वा.
आम्ही पी एम ई जी पीमधून प्रस्ताव केला. त्या प्रस्तावामधून आज आम्ही मसाले तयार करतो.
हां, बरोबर. हा कुठला मसाला आहे?
हा तिखट मसाला आहे. घरगुती जेवणामध्ये तुम्ही वापरू शकताय.
हां,
सर्व मसाले सर्व जेवणामध्ये तुम्ही यूज करताय.
बरं.
हा मालवणी लसूण खोबरे मसाला आहे.
अच्छा, आणि इतर काही प्रोडक्ट पण आहेत अजून?
आणि गावठी, हां, गावठी हळद आहे. आमच्या हां आमच्या महिला हे सगळं करतात.
अच्छा, ही गावठी हळद आहे. अरे वा.
डांगर पीठ आम्ही बनवतो, कुळीथ पीठ बनवतो, थालीपीठ बनवतो.
हां हां, अरे वा.
हे बघा, हे थाल हे रुही, हे मी स्वतःचं ब्रँड आहे माझं.
मग ब्रँड कुठला आहे? रुही. अच्छा, हे तुमचं स्वतःच आहे. बरोबर.
माझं स्वतःचे हे ब्रँड आहे.
आणि हे पापड वगैरे पण तुम्हीच बनवता?
हां, मग आमचे महिला हां बनवत सगळं प्रोडक्ट बनवतो आणि मग जिथे स्टॉल लागतील तिथे आम्ही हे विक्रीसाठी येतो.
महिला बचत गटाच्या माध्यमातून हे सगळं तुम्ही बनवता. बरं. कोणाला जर ऑनलाईन मागवायचं असेल किंवा ऑर्डर द्यायची असेल तर कुठल्या नंबरवरती द्यायला?
तुम्ही आमच्या आमचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यावरती आमचे लेबलसुद्धा आहेत.
बरोबर, त्याच्यावरती नंबर आहे का?
त्याच्यावरती आमचा हा आमचे नंबरसुद्धा आहे.
तर मंडळी, ह्या लेबलवरती बघा, छोट्या अक्षरात हा नंबर आहे. इकडे बघा, हा दिसतोय. तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही रुही तिखट मसाला किंवा जे काही यांच्याकडे प्रोडक्ट आहेत ते मागवू शकता. मंडळी, आपण अजून एका स्टॉलला भेट देतोय, जिथे आपल्याला म्हणतात ना बांबूने विणलेल्या ज्या काही वस्तू असतात त्या पाहायला मिळाल्यात. काय काय आहेत गोष्टी त्या सगळ्या जाणून घेऊया. खेम वाज खेम वाघजाई महिला स्वयं सहायता समूह, पाचाड बुरवाडी. अच्छा, नमस्कार ताई, काय काय आहे तुमच्याकडे स्टॉलवरती?
आहेत, रवले आहेत.
बरोबर, हे तुम्ही तुमच्या इकडेच तयार केलेत? बरोबर. काय किंमत वगैरे आहे जर दाखवाल का, किंवा काय काय छोट्या सुपाची किंमत काय?
याला शिपळी म्हणतात, शंभर रुपयाची आहे ती.
हां, शंभर रुपयाची. अच्छा,
ही सूप आहेत, ती दोनशे रुपयांना आम्ही विकतो.
बरोबर बरोबर.
ही फुलांची परडी आहे, ही दीडशे रुपये प्राइस आहे ती.
अच्छा अच्छा, दीडशे रुपये.
हे हे फॅन आहेत
अच्छा अच्छा
अशा प्रकारे. हे टोपले आहेत भाकरीसाठी वगैरे,
अच्छा, भाकरीसाठी वगैरे. बरोबर.
लग्नात वापरतो.
बरं, आणि छोटे पण आहेत, जर लहान मुलांसाठी घेऊन जायचे असतील तर बघा, खेळण्यासाठी खूप सुंदर आहे. बरं, कोणाला ह्या सगळ्या गोष्टी मागवायच्या असतील तर कुठल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे? बरोबर. मंडळी, ते जे बोर्डवरती नंबर दिसत आहेत त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला बल्कमध्ये ऑर्डर करायच्या असेल तर नक्कीच संपर्क करू शकता. सो मंडळी, आता आपण ना या एक्झिबिशन मध्ये ना असणाऱ्या काही शेती विषयकच्या गोष्टी किंवा स्टॉलला भेट दिली आणि तिथली माहिती सांगितली.
बकासूरला
आता पुढे आलोय, इथे बघा आता सेलिब्रिटी जो बैल आहे इकडे बकासूर म्हणून, तर त्याला पाहायला गर्दी आहे. आपण आता मैदानात आलो फायनली, काही स्टॉल, मोजके स्टॉल बघून. आपल्यासोबत भाई आहे जो या क्षेत्रातला जाणकार माणूस आहे, त्याला पण तू कुठला, कोणाचा फॅन आहेस तू? मथुर. मथुर. तरी पण बकासूरला बघूया आपण, चला.
यावेळेस राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष विद्यमान आमदार आदरणीय जयंतराव पाटील साहेब, त्याचबरोबर डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे सन्मान्य कुलगुरू सन्मान्य डॉक्टर संजयजी भावे सर, अशा कार्यक्रमांची रेलचेल सतत पाच दिवस असणार आहे कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये.
सो मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील एकदम सेलिब्रिटी बैल ज्याला म्हणतात तो बकासूर आपल्या समोर आहे आणि त्याला बघण्यासाठी गर्दी बघा किती आहे. सगळे बैलप्रेमी बैलगाडा क्षेत्रातील
प्रत्येक सेशनची असणारी नोंदणी,
प्रत्येक जण येतोय, फोटो काढून येतोय. तू काढलास का रे?
सर्वोत्कृष्ट गाय, म्हैस, म्हैस वासरू, गाय वासरू यांना आपण
नऊ वेळा हिंदकेसरी ना? दहा दहा वेळा हिंदकेसरी.
थोड्या वेळा ठिकाणी दिलेल्या आहे कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आणि एक मोठं दालन आहे त्यातलं अडतीस अडतीस असणारे दोन कंझ्युमरचे असणारे आपण शॉपी आहे. एकूण शहात्तर शॉप्स कंझ्युमर शॉपीच्या माध्यमातून आपण पाहतो.
मैदानात जे स्वयंसेवक आहेत त्यांनी जे मचाणीचे इथे टेबल लावलेले आहेत ते लगेचच उचलायचे आहे आणि त्या दोन छत्र्या ज्या पूर्वी लावलेल्या आहेत त्या तिथे नेऊन ठेवायच्या आहेत. स्वयंसेवक मावशी, दोन टेबल आहेत तिथले ते उचलायचे आणि त्या खुर्च्या सगळ्या जागेवर नेऊन ठेवायच्या.
बकासूरला बघण्यासाठी एवढी गर्दी आहे ना मंडळी, म्हणजे म्हणतात नाही का सेलिब्रिटीला कमी आहे, पण बकासूरला बघणारे, बकासूरची फॉलोईंग आहे ना भरपूर मोठी आहे. बैलगाडी क्षेत्रातले असे नामवंत जे बैल आहेत ना त्यांची फॉलोईंग बघितलीत ना, अक्षरशः म्हणतात ना सेलिब्रिटीला देखील लाजवेल असे सेलिब्रिटी बैलगाडा क्षेत्रातले आहे हे सगळे बैल आहेत. असं चला अजून बघा इकडे आपण आता मैदानात आलो आहोत. इकडे बांबूने बनवलेली झोपडी आहे छानपैकी, पण इकडे काही अजून बैल वगैरे आहेत, गुरं वगैरे आहेत.
आज सोमवारचा नंदी आहे, सोमवारचा नंदीचं दर्शन घ्या.
शिंग पाहू शकता मंडळी. मंडळी आमच्या कोकणातला सोन्या रेडा बघा, मुरा क्रॉस आहे.
जबरदस्त मुरा जातीचा आहे, पण क्रॉस मुरा आहे म्हणतात. नमस्कार, तुमचं नाव कसं?
रुपेश अशोक शिंदे.
मालक आहेत ना तुम्ही?
मालक.
बरोबर. काय खासियत आहे या रेड्याची?
हा आपल्या साध्या चाऱ्यावरती त्याची गुजराण होते, म्हणजे त्याला गवत पेंढा एवढंच देतो आम्ही.
हां हां बरोबर.
आणि आमच्या घरच्या म्हशीची कालवड आहे.
होय, क्रॉस आहे की मुरा क्रॉस?
हां, हा पाच वर्ष, हां मुरा क्रॉस आहे.
हां हां
पाच वर्ष अकरा महिने त्याला झालेले आहेत कंप्लीट.
बरोबर. आणि याने कुठला तरी टायटल जिंकलंय ना?
आणि याच्यापासून हो, वाशिष्ठीचा राजा दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसचा मानकरी.
अच्छा, वाशिष्ठीचा राजा. म्हणजे याच्या याच्यापासून पैदाच झालेलं म्हणजे अच्छा तिथे.
कालवड आहे पाठीमागे.
आणि दुधात काय फरक?
हो, म्हशीच्या दुधात वाढ होते.
वाढ होते. म्हणजे याचं सेमन वगैरे कलेक्ट वगैरे कसं करता तुम्ही?
डायरेक्ट म्हैस अजूनपर्यंत
बरं बरं बरं. सो कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तुम्हाला ते कसं करू शकता?
मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ सोळा वीस सेहेचाळीस.
बरोबर. मंडळी, या वाशिष्ठी डेअरीच्या कृषी प्रदर्शनात आहे ना बरेच मंडळी भेटतात, बरेच बरेच आपल्या कोकण संस्कृती परिवारातून भेटतात. तसंच आपल्या यूट्यूबर फॅमिलीमधून काही यूट्यूबर क्रिएटर भेटले जे आपल्या चिपळूणमधले आहेत. नाव काय भाऊ तुझं? वसीम शेख आहे. कुठं? चिपळूणमधलंच. आणि तू?
ज्युएल इस्लाम.
बरं, चिपळूणमधलं. काय चॅनलचं नाव तुमच्या?
R R Islam.
आणि तुझं?
पुढची असणारी लाईन ही मान्यवरांसाठी आहे.
अच्छा, कधीपासून बनवताय व्हिडिओ?
पुढची लाईन मान्यवरांसाठी आहे.
आठ महिने झाले. आणि वाशिष्ठीबद्दल आज एक्झिबिशन आहे माहिती पडलं तुला, कसं वाटलं?
पुढची असणारी लाईन फक्त मान्यवरांसाठी आहे.
भारी ना, आपल्या चिपळूणमध्ये असं काहीतरी भव्य दिव्य होतंय.
तिथं छोटी मुलं त्या ठिकाणी बसण्यात विनंती आहे.
सो हे सगळं याचं श्रेय जातं प्रशांत यादव सरांना.
पुढची लाईन फक्त मान्यवरांसाठी आरक्षित आहे.
तुला काय वाटतं, thank you बोलशील का व्हिडिओमध्ये? Thank you बोल. Thank you sir.
Thank you sir.
चला, शुभेच्छा तुमच्या चॅनलला. मंडळी, आपण एका अजून गाईला बघायला आलो जिने एकाच वेळी दोन वासरे दिलेत. गाईचं नाव आहे चंद्रा, मालकाचं नाव आहे धनाजी धनाजी पांडुरंग पाटील, गाव तिवटे, राधानगरी, काँक्रेज जात आहे. वर वय वर्ष तीन. बघा, ही सगळी माहिती तुम्ही वाचली असाल, नंबर पण आहे त्यांचा. आणि गाय बघा आणि तिची दोन वासरं, जबरदस्त. मंडळी, आपल्या कोकण संस्कृती परिवारातून अजून एक सदस्य भेटला. नाव सांग मित्रा.
संकेत भोसले.
सगळं हे बघितलं,
हो, सगळं बघितलं.
या कृषी महोत्सव दोन हजार
कसं वाटलं?
मस्त आहे, एक नंबर.
पंचवीस साठी
भारीच ना? ॲक्च्युली हे पॉसिबल झालंय फक्त आपल्या प्रशांत यादव सरांमुळे.
काही क्षणात लॉंग शॉट ऑन करतो आपण.
सो नक्कीच त्यांना आपण त्यांचे आभार मानले तेवढे कमी आहे, कारण आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी ना कुठेतरी आशेचं किरण जागा झालाय, एवढं मात्र खरं ना.
नक्कीच.
हो हो हो. भेटून छान वाटलं मित्रा. मंडळी, जर तुम्हाला गाई गुरं वासरांमध्ये म्हणतात ना रमून अजून घोड्यांचं देखील संगोपन करायचं असेल तर घोड्यांबद्दल बघा इकडे स्टॉल आहे.
कृषी महोत्सवाला आपण साडेचार लोकांनी असणारी उपस्थिती यावर्षी हा विक्रम मोडला काही शंका नाही.
तुझं काय नाव तुझं? कुठलं गाव? कराड. बरं, कोणत्या जातीचे घोडे आहेत?
बकासूरची असणाऱ्या आगमनासाठी
पंजाबी जातीचा. आपल्या कराडला पण होतात पंजाबी जातीचे?
असा बकासूर या ठिकाणी कंपार्टमेंट मध्ये आहे.
बरोबर. पण आपल्या वातावरणात तग धरतात काय?
विजेता, ठाम विजेता, जाकीर देतात.
हा,
अनेक गाड्यांचे त्यांच्या नावाचे
आमच्या कोकणातल्या वातावरणात धरतील का खायला प्यायला दिल्यावर?
ती आता सारखी इकडेच असतात
करोडोंची असणारी पारितोषिक आपल्या
होय बरं,
कामाला बिमाला.
मालकासाठी ज्यांनी मिळवून दिली तो बकासूर
सगळेच पंजाबी जातीचं आहे?
नाही, हा आहे, हा पंजाबी, तो पंजाबी.
सहाशे तेहतीस डबल
अच्छा. मंडळी, बऱ्यापैकी आपलं कृषी प्रदर्शन पाहून झालंय. अजून काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पुढे दाखवतोच. पण कोकणात आहे ना गुरांचा जो गोठा असतो त्याला आहे ना आम्ही वाडा म्हणतो आणि त्याची प्रतिकृती इकडे पाहायला मिळाली आहे.
उपस्थित सर्व कोकणवासियांचं मनपूर्वक स्वागत.
बाजूलाच इकडे बैलगाडी आहे आणि इकडे पाठीमागे पाहू शकता फार पूर्वी गवताने त्याचं छप्पर बनवलं जायचं.
कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस
याच्यामध्ये एक पण गोष्ट आहे ना म्हणतात ना अशी कॉन्क्रीट किंवा सिमेंटची नसते.
ग्रँड फिनाले एक दर्जेदार असा हा माहोल या ठिकाणी आपण पाहत असताना आणि नंतर वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स यांनी आयोजित केलेला कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या आजच्या दुसऱ्या सत्रामध्ये
पूर्ण निसर्गात मिळणाऱ्या ज्या ज्या काही गोष्टी असतात त्याने बनवलेला हा वाडा आहे. तो वरती गवत पेंडा वापरून त्याचं छप्पर बनवलं जातं. हे जे तुम्ही बघताय पूर्ण झाकलेलं आहे, ज्याला आपण भिंत म्हणू शकतो, नैसर्गिक भिंत, त्याला आमच्या इकडे सलद वगैरे म्हणतात. तर ते झाडांच्या फांद्यापासून बनवतात. आणि आतमधलं देखील स्ट्रक्चर तुम्हाला दाखवतो, पण बघा किती भारी वाटतं बघायला. आता हे कोकणात आहे ना फार असं बघ बघायला मिळत नाही. आता पक्के चिऱ्याचे वगैरे वाडे किंवा गोठे बनवले जातात.
चॅनलचं नाव काय?
कोकण संस्कृती. चला मंडळी, गोठ्याच्या आतमध्ये जाऊया.
संस्था संचालक
किल्ला.
दोन हजार पंचवीस.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
शशिकला राठोड, आर्या चव्हाण.
तर मंडळी फायनली मी चिपळूणवरून घरी पोचलो आहे. मंडळी खरं तर बकासूर या बैलाला पाहायला एवढी गर्दी किंवा एवढी झुंबड उडाली होती ना, विचारू नका. एखाद्या सेलिब्रिटीच्या मागे एवढी माणसं नसतील तेवढी ह्या बैलाच्या मागे माणसं अक्षरशः वेडी आहेत. आणि आमच्या कोकणकरांचं प्रेम आहे या त्या बकासूर बैलावरती. बरेच जण असे म्हणतात ना, जे काही सेलिब्रिटी बैल आहेत त्यांचे आहे ना फॉलोईंग किंवा मग त्यांची प्रसिद्धी आहे ना भरपूर आहे. खरंच मला आज ते पाहायला किंवा अनुभवायला मिळालं. काय वेडे आहेत वो लोक या सगळ्या गोष्टींच्या मागे. हे झाली बकासूरची फॉलोईंग. तुमच्या वाड्यामध्ये देखील साधा बैल वगैरे असेल तर तेवढंच प्रेम त्याच्यावर देखील करा असं मी सांगेन. कारण कसं आहे, हे पशुधन आपण म्हणतो, हे खरं तर आपल्यासाठी एक धन असतं आणि बरीच कामं त्यांच्या माध्यमातून, शेतीची कामं आपल्या शेतामध्ये होतात. सो त्यांचा नेहमी त्यांचा देखील तेवढाच रिस्पेक्ट करा जेवढा तुम्ही बकासूर बैलाचा करता किंवा इतर सगळ्याच बैलांचा, गाई गुरं वासरांचा. सो फक्त कसं आहे, सध्या असं शर्यतीचा ट्रेंड असल्यामुळे कसं आहे, बकासूर बैल असू दे किंवा इतर कुठल्याही शर्यतीत पळणारे बैल असू दे, त्यांची फॉलोईंग जास्त आहे, कारण त्या खेळाला तेवढं म्हणतात ना एकदम नेक्स्ट लेवलला नेऊन ठेवलं आहे. खरं तर हा खेळ आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा, पण तो एकदम टॉपला आहे, तिथे एकदम तो वेगळाच विषय आहे भाऊ, नाद आहे नाद. <laughs> कधीतरी त्याच्यावरती देखील आपण व्हिडिओ बनवू. पण आज आपण ह्या कृषी प्रदर्शनात आहे ना भारीच मजा आली. खरं तर हे कृषी प्रदर्शन भरवल्यामुळे नक्कीच कोकणातल्या शेतकऱ्यांना थोडंसं कुठे ना कुठे आहे ना आशेचा किरण दिसायला लागला. आणि आणि हे कृषी प्रदर्शन आहे ना प्रशांत यादव सरांच्या माध्यमातून आणि वाशिष्ठी डेअरी यांच्या माध्यमातून भरवलं गेले आहे. आणि खरंच मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून आणि आमच्या कोकणातल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून खरंच आपले प्रशांत सर यादव आहेत त्यांना धन्यवाद देतो, वाशिष्ठी डेअरीला धन्यवाद देतो, कारण असं भव्य दिव्य प्रदर्शन कोकणात आज तगायत कधीच आणि कुठे भरलं नव्हतं असं मी म्हणेन. खरंच या प्रदर्शनामुळे कोकणातल्या शेतीमधली क्रांती काही येत्या वर्षामध्ये नक्कीच दिसून येईल एवढं मात्र खरं. दूध क्रांती तर झाली, पण आता शेती क्रांतीला देखील सुरुवात कोकणात झाली आहे असं आपण म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. असं मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि मुंबईमधून तुम्ही किंवा शहरामधून व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही गावाकडचं तुम्हाला अशी शेतीविषयीची आवड असेल, कृषी प्रदर्शनात पाहिलेल्या गोष्टी जर तुम्हाला आवडल्या असतील आणि ऑल ओव्हर हा व्हिडिओ आवडला असेल, बकासूर बैल आवडला असेल आणि त्याचबरोबर मी एक असा नंदीबरोबर एक फोटो काढला आहे किंवा मग व्हिडिओ आहे तो व्हिडिओमध्ये ते आवडलं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुर्तास मी तुमची रजा घेतो. टाटा. येवा कोकण आपलंच असा.